आणि या खंडोबा देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून मी काम करतो. ह्या देवावर आतापर्यंत गेली 100 वर्षाच्या कालखंडामध्ये कधी पुष्पवृष्टी झाली नव्हती आणि आमचा एक नवस होता की हे गाडे जर चालू झाले तर देवा तुझ्यावर पुष्पवृष्टी केली जाईल आणि बैलगाड्यांच्या भव्य शर्यती भरवल्या जाईल. त्या दृष्टिकोनातून दुष्काळ असूनही आपण काही वेळा प्रश्न उपस्थित केला जाऊ शकतो, दुष्काळ असूनही एवढा खर्च कसा केला जातो, परंतु Bailgada शर्यत ही शेतकऱ्याच्या जीवाभावाची आणि शेतकऱ्याच्या जीवनाशी निगडीत असलेला खेळ आहे. कारण शहरामध्ये मोठा जुगार खेळला जातो, घोड्याची रेस खेळली जाते, पण शेतकऱ्याचा हा मर्दानी खेळ म्हटला जातो की बैल किती अंगावर आला, बैलाने किती त्याला दाबलं तरी तो शेतकरी त्याच्यावर प्रेम करतो. स्वतःच्या मुलापेक्षा जास्त प्रेम करून ती बैल तो सांभाळत असतो आणि त्याचं कौतुक व्हावा या दृष्टिकोनातून आमच्या मित्रपरिवाराने एकत्र येऊन खऱ्या अर्थानं ह्या Bailgada शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
भाऊसाहेब भोरे.
महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या निमगावच्या या खंडोबाच्या ठिकाणी गेल्या 100 वर्षापासून बैलगाड्याच्या स्पर्धा हे शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीने भरवतात, परंतु आज एक ऐतिहासिक वेगळा विक्रम करायचा म्हणून आज आम्ही हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी जेजू ज्योतिबाच्या वरती केली आणि त्याचा पूर्ण अर्थ असा की पूर्ण महाराष्ट्रभर दुष्काळ आहे आणि या दुष्काळाचं निवारण करण्यासाठी आम्ही खंडोबाला याच्यामधून एक मागणी मागितलेली आहे की या शेतकरी जनता जर सुखी व्हायची असेल तर या वर्षी भरपूर पाऊस पडू दे आणि शेतकऱ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आम्ही या मोठ्या प्रमाणामध्ये बैलगाड्याच्या स्पर्धा भरवलेल्या आहेत. त्यासाठी मोठ्या प्रमाणात असे इनाम ठेवलेले आहेत. तसेच त्याबरोबरच आम्ही दुष्काळग्रस्तांसाठी इथं पाण्याच्या टाक्या व चारा वाटपाचा पण कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आहे. इथं हजारोच्या संख्येने जनता पूर्ण जिल्ह्यामधून आलेली आहे आणि बंदी उठवल्यापासून शेतकऱ्यांना खरा खरा आनंद आलेला आहे. आणि इथून पुढचा जर सरकारने अशा प्रकारची जर काही कारवाई केली तर शेतकरी जनता काही थांबल्याशिवाय राहणार नाही. पूर्ण तरुण वर्ग आणि पूर्ण सर्व समाज शेतकऱ्यांच्या बाजूने या बैलगाड्याच्या संघटनेमध्ये बरोबर आहे आणि बैलगाड्याच्या संघटनेमुळेच खरा शेतकऱ्यांना आनंद भेटतो. यावरनं मला एकच सांगायचं आहे की सर्वांनी यापुढे बैलगाड्याच्या शर्यतींना मोठ्याच मोठ्या प्रमाणामध्ये मदत करावी. आणि या ठिकाणी एकच सांगू इच्छितो की या वर्षी चांगल्या प्रकारचा जर पाऊस पडला तर शेतकऱ्यांना चांगल्याच अशा प्रकारचा दिवस भविष्यामध्ये येतील अशी या ठिकाणी शेवटची मागची फक्त आज इथं खंडोबाच्या निमगावच्या मंदिरावरच होत आलेली आज. बरोबरच ज्या ज्या गाड्यामधून ज्या घाटामधून बैलगाड्या पळतात त्या घाटावरती आणि बैलावरती पण पुष्पवृष्टी आजच्या या कार्यक्रमाला झालेली आहे आणि त्यामुळे खरा Bailgada मालकांना खूप आनंद झालेला आहे या माध्यमातून.
सर, एकाएकी मोठ्या प्रमाणात दुष्काळ आहे आणि तुम्ही हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करता, तुम्ही काय म्हणता येईल याबद्दल?
आम्ही हेलिकॉप्टरची मदत ही थोड्या प्रमाणात आहे, परंतु त्याच्यामधनं एकच मागणी आहे आम्हाला की दुष्काळ हा याच्यातनं भरून निघाला पाहिजे, या वर्षीचा पाऊस मोठा व्हायला पाहिजे. त्यामुळे आम्ही हवेतनं पुष्पवृष्टी करण्यासाठी हेलिकॉप्टरचा वापर केला, पण त्याबरोबरच दुष्काळासाठी मदत पण आम्ही भरीव या ठिकाणी केलेली आहे. इथं आम्ही ठराविक मित्रमंडळी म्हणून खंडोबाकडे साकडं मागितलेलं आहे. आम्ही 50,000 रुपयांनी किती शेतकऱ्यांचं हे होण्यापेक्षा हा प्रश्न सरकारचा आहे, पण आम्ही आमच्या दृष्टीने एक 1.25 लाख रुपयाची मदत चारा आणि टाक्यांच्या माध्यमातून दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी आणि दुष्काळग्रस्त ज्या ठिकाणं आहे त्यासाठी केलेली आहे, असं आम्हाला याच्यातनं वाटतंय.